स्वातंत्र्य दिनाच्या संध्याकाळी भरधाव कारने एका सायकलस्वार मजुराला उडविले. सध्या त्याची प्रकृती चिंताजनक आहे. हातावर आणून पानावर खाणाऱ्या त्या गरीब मजुराला धडक देणारी कारचा शोध मागील दिवसापासून लागला नाही. शहरातील सीसीटीव्ही यंत्रणाही कालबाह्य झाल्याने तिसरा डोळा येथे कमकुवत झाला आहे. त्यामुळे खाजगी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची मदत येथे घेतली जात असून मागील दिवसापासून हिट अँड रन केसमध्ये पोलीस प्रशासन या कारच्या शोधात आहेत, परंतु अद्यापही त्यांना यश मिळाले नाही. जिल्हा नियोजन समितीने तुमसर शहराकरिता सुमारे 5 ते 6 लाखांचे सीसीटीव्ही कॅमेरे दिले होते. ते कॅमेरे तुमसर रोड, भंडारा रोड, मिटेवानी रस्ता, सिहोराकडे जाणाऱ्या रस्त्यावरच तसेच बावनकर चौकातही लावण्यात आले आहेत. परंतु हे कॅमेरे डिजिटल नसून साधे आहेत. त्यात वाहनाचा क्रमांक दिसत नसल्याची बाब पुढे येत आहे. रात्रीच्या वेळी वाहनांच्या लाईटच्या प्रकाशामुळे त्यात व्यत्यय येत आहे. या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे आयुष्य यावरून संपल्याचे दिसत आहे. कॅमेऱ्यात वाहनांचा नंबर न येण्यामागील काही तांत्रिक दोष येथे असण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सर्व कॅमेऱ्यांचे मॉनिटरिंग पोलीस स्टेशनमधून होते, अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी संबंधित विभागाने दखल घेऊन नवीन कॅमेरे लावावे, अशी मागणी शहरातील नागरिक करत आहेत.
मागील खूप दिवसापासून संघर्ष करत आहे की पोलीस स्टेशनच्या मार्फत व नगरपरिषदेच्या मार्फत तुमच्या शहरामध्ये विविध ठिकाणी कॅमेरे लागले आहेत, पण ते कॅमेऱ्याची अवस्था अशी आहे की तिथं कुठल्याही प्रकारची फुटेज येत नाही व फक्त ते शासनाकडून पैसे लुबाडण्याकरिता ते कॅमेरे लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून गावामध्ये चोऱ्या होतात खूप. आमच्या गावामध्ये खूप साऱ्या आतापर्यंत चोऱ्या झाल्या आहेत. आता एक नव्याने 2-4 दिवसाच्या पहिले एका वृद्ध व्यक्तीला दारू पिऊन एका व्यक्तीने गाडीने उडवण्यात आलेलं, पण आतापर्यंत त्या गाडीच्या कुठल्याही प्रकारच्या फुटेज आलेला नाही व तो आरोपी मिळालेला नाही. त्याकरिता मी माझी शासनाला एक कळकळीची विनंती आहे की याच्याकडे लक्ष देऊन सने ह्या कॅमेऱ्याची क्वालिटी चेंज करून सने इथं डिजिटल कॅमेरे लावले पाहिजे आणि गावामध्ये याच्यावर कुठंतरी आळा बसलेले पाहिजे, ही माझी विनंती आहे. आता नगरपरिषदेच्या मार्फत खूप चौकामध्ये खूप ठिकाणी लागलेले आहेत व पोलीस स्टेशनच्या मार्फत लागलेले आहेत, पण पोलीस स्टेशनच्या मार्फत लागलेल्या कॅमेऱ्याची खूप अशी दैनंदिन परिस्थिती एवढी खराब झालेली आहे की तिथं फुटेज येतात किंवा नाहीत म्हणून याच्या कुठेही प्रकारच्या अद्यापिक माहीत नाही, पण कुठल्याही प्रकारच्या तिथं फुटेजमध्ये कोणीही व्यक्ती दिसत नाही.